नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. लातूर, अकोला, जालना, नागपूर, वाशिम या सर्व ठिकाणचा आजचा latest soybean market rate. Latur soybean market rate असेल, अकोला सोयाबीन मार्केट रेट असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम सोयाबीन मार्केट रेट या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपल्यासाठी घेऊन आलो. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं, सोयाबीन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार झालेले आहे. आजचा सोयाबीन मार्केट रेट अकोला असेल, वाशिम असेल, लातूर असेल, 4100 ते 4600च्या घरात सरासरी बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये जर आपण बघितलं, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठ्या हालचाली होत आहे. याच्यावरती सोयाबीनचा बाजारभाव बऱ्यापैकी अवलंबून आहे. तसेच देशांतर्गत मागणी आणि पुरवठा हा जर व्यवस्थित झाला, निर्यात व्यवस्थित झाली तर सोयाबीन 5000 5500पर्यंत जाऊ शकते. सध्या सोयाबीनचा दर 40 ते 45, 46 रुपये, 47 रुपयापर्यंत काही मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा सोयाबीन मार्केट रेट. त्यामध्ये पहिलं मार्केट जे आहे जालना मार्केट, 2278 क्विंटल अवकाळी 4100 ते 4510 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना येथील टॉप क्वालिटी पिवळ्या सोयाबीनला आजचा दर आहे 41 ते 45.10 रुपये जालना या ठिकाणी बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट अकोला मार्केट, 260 क्विंटल अवकाळी 4100 ते 4600 रुपये सर्वाधिक बाजारभाव. आवक जर बघितली तर अकोला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आवक घटल्याचं पाहायला मिळत आहे. सर्वाधिक दर 46 रुपये, सरासरी दर 4100 ते 4300, 4400, 4500 रुपयेपर्यंत बाजारभाव अकोला सोयाबीन मार्केट रेट. त्यानंतर अमरावती सोयाबीन मार्केट रेट 730 क्विंटल अवकलले 3500 ते 4430 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 35 ते 44.3 रुपये अमरावती या ठिकाणी बाजारभाव. वर्धा 495 क्विंटल अवकलले 4100 ते 4520 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वर्धा या शहरामध्ये. सरासरी दर 41 ते 45.20 रुपये वर्धा या ठिकाणी आपल्याला आजचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर वाशिम 990 क्विंटल अवकाळले 4250 ते 4510 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये. सरासरी दर 42 ते 45.10 रुपये वाशिम या ठिकाणी बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर जाणून घेतला तर यामध्ये अहिल्यानगर 4600 रुपये, अकोला 4600 रुपये, अमरावती 4500 रुपये, बीड 4500 रुपये, बुलढाणा 4400 रुपये, धाराशिव 4400 रुपये, लातूर 4500 रुपये, नागपूर 4400 रुपये, धाराशिव 4500 रुपये, नाशिक 4600 रुपये, नाशिक 4611, पुणे 4450 रुपये, वाशिम 4500 रुपये, यवतमाळ 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे soybean market rate. Latest updated rate जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.